डोंबिवलीत पहिली जिल्हास्तरीय टेबल टेनिस स्पर्धा भरविण्यात येत आहे. स्पर्धेचे उद्घाटन रोटरीचे प्रांतपाल दिनेश मेहता यांच्या हस्ते करण्यात आले, तर प्रमुख अतिथी रोटरियन डॉक्टर उल्हास कोल्हटकर उपस्थित होते. स्पर्धेत सुमारे 100 पेक्षा अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेचा उद्देश असा आहे की डोंबिवलीतील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना खेळात भाग घेता यावं. 2036 मध्ये ऑलिम्पिकमध्ये डोंबिवलीचे नाव उंचावावे याकरता रोटरी नेहमीच अशा प्रकारचा स्पर्धा आयोजित करत असतात, असे रोटरियन डॉक्टर किशोर अडालकर यांनी सांगितले. रविवारी 12 तारखेला डोंबिवली पूर्वेकडील स. वा. जोशी शाळेची पहिली राज्यस्तरीय टेबल टेनिस स्पर्धा भरविण्यात आली होती. या स्पर्धेत 8 ते 15 वयोगटातील सुमारे 100 खेळाडूंनी भाग घेतला होता. स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून रोटरीचे प्रांतपाल दिनेश मेहता व विशेष अतिथी म्हणून रोटरीचे माजी प्रांतपाल व जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष doctor Ulhas Kolhatkar, rotary club of Dombivli मिडटाऊनचे अध्यक्ष हेमंत मुंडगे, प्रोजेक्ट चेअरमॅन किशोर अडळकर, GEI sports अकॅडमीचे हेमंत पिंगळे, क्रीडा शिक्षक राजू घुले उपस्थित होते. प्रदीप गोसावी आणि संजय कानेटकर यांचे सहकार्य लाभले. स्पर्धेला रोटरी क्लब ऑफ मिडटाऊनचे सर्व रोटरियन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय टाइमपास करताय?
Hriday Sharma. Hriday Sharma.
3 all. 4-3. 3-5. 3-6.
मी रोटरियन डॉक्टर किशोर आढळकर. आज डोंबिवली येथे पहिली जिल्हास्तरीय टेबल टेनिस स्पर्धा आयोजित करण्यात आली. Rotary club of Dombivli mid town आणि GEI sports academy यांच्या संयुक्त विद्यमाने आज ही स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेमध्ये 100हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचे उद्घाटन रोटरीचे प्रांतपाल दिनेश मेहता यांनी केलेलं आहे व आजचे चीफ गेस्ट होते दिनेश मेहता आणि उल्हास कोलटकर, जे GI sports GI अकॅडमीकडनं होते. या स्पर्धेचा उद्देश असा आहे की आपल्या विद्यार्थ्यांना, डोंबिवलीतील विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त स्पोर्ट्स, क्रीडा यामध्ये सहभाग घेता यावा, येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये 2036साठी आपल्या डोंबिवलीचं नाव वरती जावं, या उद्देशाने आम्ही रोटरियन स्पर्धेचे आयोजन करत आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्पर्धा आयोजित केल्या जातात. नुसतंच टेनिस नाही तर इतरही स्पर्धा रोटरीतर्फे आयोजित होतात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रतिकूल असं वातावरण निर्माण होतं की ज्यामुळे पुढे चालून त्यांना करिअर घडवता येईल.